अमरावती जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे, जिथे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एक मोठी कारवाई केली आहे. एका ग्रामीण गृहनिर्माण अभियंत्याला दहा हजार रुपयांची लाच मागताना रंगेहात पकडण्यात आले आहे. अमरावती एसीबी युनिटने धारणी पंचायत समितीमधील ग्रामीण गृहनिर्माण अभियंता पंकज रमेशराव निंबोड वय तीस वर्ष याला लाच घेताना पकडले आहे. तक्रारदाराच्या रमाई आवास योजनेअंतर्गत बांधण्यात आलेल्या घरकुलाच्या तिसऱ्या टप्प्याच्या बिलाचा चेक काढून देण्यासाठी निंबोड याने पंधरा हजार रुपयांची लाच मागितली होती. या प्रकरणी तक्रारदाराने नऊ जुलै रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली होती. या तक्रारीची पडताळणी केल्यानंतर दुपारी सापळा रचण्यात आला. पडताळणी कारवाई दरम्यान आरोपी पंकज निंबोड यांनी तक्रारदाराला पंचासमक्ष सांगितले की चेक काढून देण्यापूर्वी दहा हजार रुपये आणि चेक दिल्यानंतर पाच हजार रुपये द्यावे लागतील. यानंतर सापळा कारवाईत घरकुलाच्या तिसऱ्या टप्प्याच्या बिलाचा चेक काढून देण्यासाठी आरोपीने पंचासमक्ष दहा हजार रुपये लाच स्वीकारली. लाच घेताना रंगेहात पकडल्यानंतर त्याला ताब्यात घेण्यात आले. याच्या विरुद्ध धारणी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही संपूर्ण कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक पोलीस अधीक्षक मारुती जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक सचिंद्र शिंदे, पोलीस अधीक्षक सुनील किंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुजाता बनसोड, पोलीस निरीक्षक मेसरे, पोलीस निरीक्षक अंमलदार प्रमोद रायपुरे, शैलेश कडू, आशिष जांभोळे, चालक पोलीस उपनिरीक्षक सतीश कोटकुले, पोलीस हवालदार शेडे यांनी यशस्वीरित्या पार पडली आहे. अमरावती जिल्ह्यातील आलेली महत्त्वाची बातमी, जिथे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एका लाचखोर अभियंत्याला अटक करून भ्रष्टाचाराविरोधात पुन्हा एकदा कठोर भूमिका घेतल्याचे दाखवून दिले आहे. जनतेने देखील अशा प्रकारांमध्ये पुढे येऊन तक्रार करावी असे आवाहन एसीबीकडून करण्यात आले आहे.